नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत हातामधील तर्जनी बोटाच्या खालच्या भागाला गुरुपर्वत म्हणतात, तर गुरुपर्वताविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम गुरुपर्वतावरून काय काय समजते हे पाहूयात. जसे कुंडलीत नऊ ग्रह असतात तसेच हातामध्ये सुद्धा नऊ ग्रहांचे स्थान असते. गुरुपर्वतावरून व्यक्तीचं चरित्र्य, ज्ञान, बुद्धी, वैवाहिक जीवन पाहता येते. जर हा पर्वत तुमच्या हातामध्ये उंच असेल तर व्यक्ती ज्ञानी, भाग्यवान, बुद्धिवान, निसर्गप्रेमी व दुसऱ्याची कदर करणारा असतो. हात पाहण्यासाठी सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे पुरुष असाल तर उजवा हात पाहावा, जर स्त्री असाल तर तुम्ही डावा हात पाहावा. hastshastra ची ही दुर्मिळ माहिती ऐकण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. पहिला प्रकार, तुमच्या हातामध्ये तर्जनी बोटाच्या खाली या भागावर स्पष्ट चौकोन चिन्ह असेल तर हे लोक ज्ञानवान असून दुसऱ्यांना ज्ञान देणारे असतात. यांना कोणत्याही कामात यश मिळतं. हे लोक दुसऱ्यांची मदत करणारे असतात. हे लोक वाईट लोकांपासून थोडं दूरच राहतात. लावालावी करणारे लोक ह्यांना अजिबात आवडत नाहीत. हा जातक बुद्धिमान असतो व आपल्या जवळचे ज्ञान दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. तर मंडळी, यांचा भाग्योदय बत्तीस वर्षानंतर होत असतो. बत्तीस वर्षानंतर जीवनात यांच्या मनासारखं घर किंवा हे लोक प्रॉपर्टी विकत घेतात. हे लोक खूप निर्मळ मनाचे असतात. यांना कारस्थान व कपटी वागायला अजिबात येत नाही. हे लोक साफ मनाचे असतात. दुसरा प्रकार, गुरुपर्वतावर त्रिकोण. हा जातक खूप ज्ञानी असून खूप शिक्षण घेणारा असतो. चतुर व चालाक असून कोणत्याही कार्यक्षेत्रात यशस्वी होतो. हा जातक बोलण्यात खूप पटाईत असतो. यांचं बोलणं खूप गोड असतं. यांना बोलण्यामध्ये कोणीही हरवू शकत नाही. हा जातक एका गोष्टीचा दोन्ही बाजूनी विचार करणारा असतो, पण यांचा स्वभाव ना खूप चंचल असल्यामुळे यांना समजून घेणं थोडं कठीण जातं. तिसरा प्रकार, गुरुपर्वतावर माशाचा आकार बनणे. तर मंडळी, गुरुपर्वतावर अशा प्रकारे चिन्ह बनत असेल तर हा जातक कुठलेही कार्य खूप लक्षपूर्वक करणारा असतो. यांना कौटुंबिक सुख खूप चांगल्या प्रकारे मिळतं. यांचा जोडीदार खूप चांगला असून यांची नेहमी साथ देणारा असतो. जीवनसाथीच्या साथीने हे लोक जीवनात खूप प्रगती व उन्नती करतात. तर मंडळी, हे चिन्ह फक्त विद्वान लोकांच्याच हातात पाहायला मिळतं बरं का. हा जातक धनवान असून यांच्याकडे कशाचीच कमतरता नसते. यांना भौतिक सुख खूप चांगल्या प्रमाणात मिळतं. हा जातक श्रीमंत घरामध्येच जन्म घेतो किंवा गरीब घरी जन्म घेऊन मेहनतीने नंतर खूप धनवान म्हणजेच श्रीमंत बनतो. पुढचा प्रकार क्रॉसचे चिन्ह. तर मंडळी, हे गुणाकार चिन्ह पूर्ण हातामध्ये कोठेही शुभफळ देत नाही, पण दोन ठिकाणी सोडून. त्यातील पहिला म्हणजे गुरुपर्वतावर. हे गुणाकार चिन्ह हे दर्शवते की तुमचे वैवाहिक जीवन खूप सुखमय व मधुर असणार आहे. तुमचा जीवनसाथी खूप समजदार व प्रेमळ असणार आहे, तुमची काळजी घेणार आहे. त्याचबरोबर दोघांचे विचार खूप जुळत असतात. यांचे स्वास्थ्य खूप चांगले असते. या ठिकाणी गुणाकाराचे चिन्ह असल्यामुळे यांचा लग्नानंतर भाग्योदय होण्याचे संकेत असतात. जातक धनवान, भाग्यवान व बुद्धिमान असतो, सर्वांची मदत करणारा असतो, प्रेमळ असतो. पण हे गुणाकार चिन्ह स्पष्ट असेल तर सर्व फळ मिळतात. जर ह्या गुणाकाराला अशा रेषा कापत असतील तर फळ थोडंसं कमी मिळतं. अशी रेष हातामध्ये बनत असेल तर मनुष्याला खूप मेहनत करवतो. यांच्या इच्छा लवकर पूर्ण होत नाहीत. तुमच्या जवळच्या लोकांमुळेच तुम्हाला कॉम्प्रोमाइज करावं लागतं व त्यामुळे तुमच्या इच्छा अपूर्ण राहतात. क्रॉस छोटं असेल तर जास्त फळ देणार असतं. गुरुपर्वतावर क्रॉसचे हे चिन्ह जेवढं छोटं असेल तेवढंच जास्त फळ देणारं असतं. पुढचा प्रकार, गुरुपर्वतावर अशा प्रकारे फूल बनत असेल तर जातक जीवनात यशस्वी होऊन उच्चपदी पोहोचतो. जातक बुद्धिमान असतो. कोणतं काम कसं व कधी करायचं हे यांना चांगलंच माहीत आहे. त्याचबरोबर कोणतं काम कोणाकडून कसं करून घ्यायचं हे यांना चांगलंच जमतं. जातक प्रत्येक परिस्थितीतून व्यवस्थित मार्ग काढणारा असतो. जातक गोड बोलणारा असून सर्वांची काळजी घेणारा असतो. त्याचबरोबर जातक चांगल्या लोकांच्या संगतीत राहणारा असतो. हा जातक उत्कृष्ट प्रकारचा भाग्यवान आहे. वैवाहिक जीवन यांचं खूप मधुर असतं. तर मंडळी, यांचे वैवाहिक जीवनसुद्धा मधुर असतं व यांची नोकरी व व्यवसायात सुद्धा यांना यश मिळतं. पुढचा प्रकार आहे, गुरुपर्वतावर अशा प्रकारे उभी रेष बनत असेल तर हा जातक कोणत्याही क्षेत्रात असो आपलं नाव उज्ज्वल करणारा असतो. जेही काम हे लोक करतात त्यात ते हुशार असतात. भाग्य यांना पावलोपावली साथ देणारं असतं. जर या उभ्या रेषेला अशा कापणाऱ्या रेषा असतील तर सक्सेसमध्ये कमी येईल. पुढचा प्रकार, गुरुपर्वतावर अशा प्रकारे दोन उभ्या रेषा बनत असतील तर हा जातक आपल्या मेहनतीने खूप कमवतो. मेहनत जीवनभर करतच राहतो. जीवनात तुमच्याकडे सुखाच्या सर्व गोष्टी असून सुद्धा तुम्ही त्याचा उपभोग घेत नाही. हे लोक मनाने खूप स्वच्छ असतात.
यांचं कुठलंही कार्य पैशा वाचून अडत नाही. जीवनात तुमच्याकडे सुखाच्या सर्व गोष्टी असून सुद्धा त्याचे तुम्ही सुख घेत नाही. तुम्ही मेहनतीने जे कमवलात त्याचे खरंच आनंद घ्या. जीवन खूप सुंदर आहे, त्याचा आनंद घेऊन समाधानी जीवन जगा. पुढचा प्रकार, गुरुपर्वतावर तीळ. तर मंडळी, तुमच्या गुरुपर्वतावर या जागी तीळ असेल तर तुमचा गुरुपर्वत उंच असणे गरजेचे आहे. जर गुरुपर्वत उंच नसेल तर तुम्हाला शुभ परिणाम पाहायला मिळणार नाहीत. जर गुरुपर्वत उंच असेल तर तेवढेच फायदे तुम्हाला पाहायला मिळतील. तर मंडळी, गुरुपर्वत उंच असेल तर तीळ चांगला प्रभाव देतो व गुरुपर्वत दबलेला असेल तर प्रभाव तितकासा चांगला नसतो. यामुळे जवळच्या लोकांसाठी तुम्हाला तुमच्या काही इच्छा मारून जीवन जगावं लागतं. पस्तीस वर्षानंतर भाग्योदय होतो. ऐनवेळी पैसा कुठून येतो, कसा येतो हे यांचं यांना सुद्धा कळत नाही. शेवटचा प्रकार, गुरुपर्वतावर अशा प्रकारे त्रिशूळ बनत असेल तर हे लोक खूप भाग्यवान असतात. यांना साक्षात शिवाचा आशीर्वाद असतो. या लोकांना मेहनतीच्या मानाने खूप लवकर यश मिळतं. हे त्रिशूळ स्पष्ट असेल तर सरकारशी निगडीत काम तुम्ही करणारे असतात. हा जातक वैभव संपन्न जीवन जगणारा असतो. अशा प्रकारची रेष तुमच्या गुरुपर्वतावर असेल तर हा जातक खूप ॲक्टिव्ह असून समोरच्याचं दुःख यांना लवकर समजतं. यांना समोरचा माणूस कसा आहे हे सुद्धा लवकर समजतं. हे लोक धार्मिक व आध्यात्मिक असतात. तर मंडळी, आपण या व्हिडिओत गुरुपर्वतावर कोणकोणते चिन्ह असल्यामुळे काय काय लाभ आपणास मिळत असतात याविषयीची माहिती पाहिलेली आहे. तुमच्या हातावर कोणतं चिन्ह आहे हे कमेंट करून नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.